नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे काही लाडक्या बहिणीचे पैसे मिळत होते आणि आता सध्याला बऱ्याचशा महिलांना ते पैसे काही मिळत नाहीत आहेत. नेमके पैसे कशामुळे मिळत नाहीत आणि पैसे तुमचे कशामुळे बंद झाले, तर याचीच माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे सविस्तर सांगणार आहे की तुमचे पैसे नेमके कशामुळे बंद झाले आणि नेमकं कारण काय आहे की आपल्या घरच्यांना बाकीच्या महिलांना पैसे येत आहेत आणि तुम्हाला का येत नाहीत, नेमकं त्याच्यात कारण का आहे, तर याची सुद्धा माहिती मी पूर्ण तुम्हाला सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ शेवट पण पहा. व्हिडिओ आवडला तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या बहिणींनो, तुमचे जे काही लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला एवढे दिवसापासून मिळत होते, परंतु आता तुमच्या खात्यावरती काय पैसे जमा होत नाहीत. नेमकं त्याचं कारण काय आहे हे तुम्हाला माहिती नाही आणि तुमच्या शेजारच्या जे काही महिलांचे पैसे येत आहेत, मला 2 हप्ते पडले, मला 1 हप्ता पडला, मला 3 हप्ते पडले, परंतु तुमच्या खात्यावर काय 1 रुपयाही पडत नाही आणि तुम्हाला नेमके त्याचे कारण का आहे हे अद्यापर्यंत समजले नाही की मी माझ्या पैसे कसं काय येत नाहीत ते. तर मी याची सुद्धा जे काही GR आहे या GR तुम्हाला मी वाचून दाखवत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. तर मी त्या GRमध्ये स्पष्टपणे सांगलेलं आहे की नेमकं कारण काय की तुमचे पैसे का येत नाहीत. तर तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे की बा माझेच पैसे नेमके का येत नाहीत, दुसऱ्या महिलाचे येत आहेत, माझ्या कुटुंबातल्या महिलाचे काही जणांचे येत आहेत, परंतु माझे पैसे येत नाहीत. तर मी तुम्हाला GR पूर्णपणे वाचून दाखवेल, त्याच्यातले जे काही अटी शर्ती नियम आहे हे पूर्णपणे मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघाय भेटत असतात. तर चला तर मग आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ. बहिणींनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा GR आहे 3 जुलै 2024चा. या GRमध्ये पूर्णपणे माहिती दिलेली आहे की कोणत्या महिलांना ही पैसे यासमोर दिले जातील, याच्यात नेमके काय अटी शर्ती पूर्णपणे या GRमध्ये दिलेलं आहे. परंतु बऱ्याचशा महिलांनी या GR पूर्ण वाचलेला नाही आणि समजलेला नाही. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही GRची नेमकी काय सांगितलं या GRमध्ये, तर याची मी पूर्णपणे एक एक स्टेप तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता 3 जुलै 2024चा हा लाडक्या बहिणीचा GR आहे. तर थोडं खाली आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहू शकतो शासन निर्णयामध्ये दुरुस्ती, म्हणजे GRमध्ये जे काही GR काढला होता 3 जुलै 2024 रोजी, या GRमध्ये शासनानं दुरुस्ती केलेली होती की लाडक्या बहिणीमध्ये च्या योजनेमध्ये. तर आजच्या दुरुस्ती नेमकी काय काय केलेली होती ती हे भरपूर महिलांना काय याच्यात समजले नव्हती. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर भरपूर महिलांना या ठिकाणी समजलेलं नाही की नेमकं काय की बा 21 ते 65 वर्ष ज्या महिलांना आहे अशाच महिलांना ही पैसे दिले जातात आणि इतके दिवस मिळाले सुद्धा, परंतु आता यासमोर या महिलांना पैसे काही मिळणार नाहीत. कारण की तुम्हाला याच्यात सांगतो, या ठिकाणी काय म्हणलेले आहे की जे आपलं राशन कार्ड आहे या राशन कार्डाच्या वर आपल्या कुटुंबातील किती महिलांची नावे आहेत, फक्त राशन कार्डामधील जे काही महिला आहेत अशाच दोन, फक्त दोन महिलांच्या खात्यावर ही पैसे जमा होणार आहेत. जर राशन कार्डावर दोनपेक्षा अधिक महिला असेल तर बाकीच्या महिलांना पैसे न मिळता फक्त दोन महिलांनाच पैसे मिळणार आहेत. तर तुम्हाला एवढं समजलंच असेल की राशन कार्डवर जर दोनपेक्षा अधिक महिला असतील एका कुटुंबामध्ये, जसं की आपलं एक कुटुंब म्हणलं तर राशन कार्डवर जेवढे काही व्यक्ती येतील तेवढ्या व्यक्तीचं एक कुटुंब असं ठरल्या जाते, ग्राह्य धरल्या जाते. आणि त्यामध्ये जर दोनपेक्षा अधिक महिला असेल तर दोनच महिलांना पैसे हे लाडक्या बहिणीचे यापुढं मिळणार आहेत. आणि बाकीचे जे काही महिला असतील अशा महिला हे या योजनेच्या मधून वगळण्यात येणार आहेत. आणि या ठिकाणी असं सुद्धा सांगितलेलं आहे की पाहू शकता तुम्ही, ज्या कुटुंबात महिला जास्त असतील त्या कुटुंबात फक्तच आपण एकच अविवाहित महिला हिचा समावेश करू शकतो. एक विवाहित महिला आणि दुसरी अविवाहित महिला फक्त दोनच समावेश करू शकतो. दोनपेक्षा वरी आपल्याला एकाही महिलाचे नाव त्या ठिकाणी टाकता येणार नाही. त्या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलंच आहे. फक्त 21 ते 65 वर्ष जे महिलांचे वय झाले अशा सुद्धा महिलांना याच्यामध्ये दिलेलं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता नंबर 5 अपात्रता काय सांगितलेली आहे. ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि 2.50 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्राद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवक, कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. जर तुमच्या कुटुंबातील, जसे तुमचे राशन कार्ड आहे, या राशन कार्डमधील जेवढ्या कुटुंबातील कोण्या व्यक्तीला जर आपल्याला पेन्शन वगैरे काही मिळत असेल, कोणते कर्मचारी असतील, कोणते कंत्राटी कर्मचारी असतील, स्वयंसेवक असतील, असे जे कोणी असतील या ठिकाणी दिलेलं आहे, तर अशा व्यक्तींच्या कुटुंबातील महिलांना जे काही आपले लाडक्या बहिणीचे पैसे आहेत हे याच्यासमोर येणार नाहीत. स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे. कुटुंब म्हणलं तर आपल्या राशन कार्डामध्ये जेवढे व्यक्ती येतात तेवढे व्यक्तीच आपले कुटुंब असते आणि त्या कुटुंबातील जर एवढे कोणी अटी शर्तीमध्ये बसत असतील तर अशा कुटुंबातील महिलांना पैसे आता येणं बंद झालेलं आहे आणि ज्या कुणाला पैसे येत बी असतील परंतु आता सध्याला चौकशी चालू आहे. चौकशी झाल्यानंतर अशा त्यासुद्धा महिलांचे पैसे येणं बंद होणार आहेत. आणि बहिणींनो, दुसरी गोष्ट अशी की ज्या कुणाला दुसऱ्या योजनेमार्फत जसे की श्रावणबाळ झाले, अपंगातील जे काही व्यक्तींना पैसे मिळत असतात, श्रावणबाळ योजना, अशा भरपूर काही योजना आहेत. अशा योजनेमार्फत जे जे काही पैसे तुम्हाला अनुदान शासन देत असेल अशासुद्धा व्यक्तींची नावे आता वगळण्यात येणार आहेत लाडक्या बहिणीमध्ये असल्यास. जर त्याला कोणताही एकच हप्ता यानी की श्रावणबाळाचा असो की काय विधवा महिलेचा असो किंवा लाडक्या बहिणीचा असो, कोणताही जे हप्ता आहे हे सर्व हप्ते DBT मार्फत शासनाकडून तुमच्या खात्यावर जमा केले जातात आणि कोणताही एकच हप्ता तुमच्या खात्यावर यासमोर येणार आहे आणि बाकीचे जे हप्ते आहेत हे तुमचे बंद होणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तर पूर्ण माहिती समजली असेल. समजली असल्यास आपल्या मैत्रिणीला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत राहतात. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा. काही अडचण आल्यास मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता, बोलू शकता, मी कमेंटला रिप्लाय देणार. चला तर मग भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.